लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, नवीन योजना सुरू. 1 लाख रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. हा फॉर्म भरून द्या, लगेच 1 लाख रुपये सुरू. कसा फॉर्म भरायचा आहे जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील आणि कुठे जमा करायचा आहे सगळं डिटेलमध्ये माहिती सांगतो आणि कोणाला मिळणार आहेत 1 लाख रुपये हे सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला एक मुलगी असेल किंवा दोन मुलगी असेल, तीन मुलगी असेल तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होणार आहेत. बघा, जर तुम्हाला घरात तुमच्या मुली असतील तर मुलीच्या जन्मानंतर तुम्हाला 5,000 रुपये मिळतील, पहिलीत गेल्यानंतर 6,000 रुपये, सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये असे अनुदान दिले जाईल. लाभार्थी मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील. लक्षात घ्या, ज्या घरात मुली आहेत त्यांनी पटापट फॉर्म भरा, लाडक्या बहिणींना द्या. जसं पैसे मिळतात तसं लेक लाडकी योजनेमध्ये लाडक्या लेकींना सुद्धा 1 लाख रुपये देण्याचं सरकारनं ठरवलं आहे. मुलींच्या पालकांसाठी धमाकेदार ही योजना असणार आहे. कोणत्याही वयातील असू दे त्यांना लाभ मिळणार. लाडक्या लेकींना हा फॉर्म फक्त तुम्हाला भरून द्यायचा. आता फॉर्म बघा, मी तुम्हाला सांगतो कसं भरायचा आहे. लाभार्थी तपशील इथं बघा, तुम्हाला जर पहिलं मुलगा मुलगी असेल किंवा पहिलं तुमचं बाळ असेल, दुसरं असेल, तिसरं असेल तुम्हाला किंवा जुळे असतील तर हे टाकायचं आहे. त्याचं नाव टाकायचं आहे लाभार्थ्याचं, त्यांचा आधार कार्ड काढायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे त्या बाळाचा, लाभार्थ्यांच्या आई किंवा वडिलांचं नाव टाकून त्यांचाच आधार नंबर तिथं टाकायचा आहे, मोबाईल नंबर आणि ईमेल ID असेल तर ईमेल ID सोबत आधार कार्डाची प्रत तुम्हाला जोडायची आहे दोघांची. लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा हा फॉर्म कुठून मिळणार आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कुठे जमा करायचं हे सुद्धा सांगतोय. आणि हा फॉर्म पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा, हो आम्हाला फॉर्म पाहिजे, फक्त फॉर्म लिहा, फक्त फॉर्म जरी लिहिलं तरी चालेल, तुम्हाला भेटून जाईल. किंवा 1 लाख रुपये लिहिलं तरी तुम्हाला हा फॉर्म मी देऊन जाईल. बघा, हा फॉर्म पूर्ण कसा भरायचा सांगतोय. फॉर्म मोठा आहे, थोडं 2 मिनिटातच फॉर्म भरून होईल. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींना, मामीला सगळ्यांना शेअर करा ज्यांना मुली आहेत. व्हॉट्सअपवरती शेअर करा, कारण खूप महत्त्वाची योजना आहे. लेक लाडकी योजना याचं नाव आहे. सध्याचं तुम्हाला बघा इथं जर बघायचं लाभार्थीचं नाव तुम्ही टाकलं असेल, आधार क्रमांक, पुढे चालूया आपण आता. बघा, सध्याचा निवासाचा पत्ता बघा, इथं घर क्रमांक, सदनिक तुमचं जे घराचं क्रमांक असतो, प्रत्येकाला हाऊस नंबर असतो, रोड असतो, परत एरिया असतो, गाव असतं, पोस्ट ऑफिस, तालुका, जिल्हा, पिनकोड हे सगळं टाकायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, भ्रमण ध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर टाकायचा आहे. या योजनेच्या लाभार्थ्यासाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या, तुम्हाला किती मुलं आहेत मुली आहेत ती 2 टाकायचं आहे. अर्ज करत आहेत कुठल्या अपत्यासाठी, पहिल्यासाठी, दुसऱ्यासाठी, तिसऱ्यासाठी किंवा जुळ्यासाठी. टीप बघा इथं काय दिलेलं आहे, पहिल्या अपत्यासाठी किंवा तिसऱ्या हप्त्यासाठी तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र म्हणजेच कुटुंबाचं नियोजन प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्टरकडे भेटून जाईल, ते तुम्हाला तिथून आणायचं आहे. बघा, बँक खात्याचं सोबतचं काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला घराचा पत्ता टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही कुठल्या अपत्यासाठी म्हणजे पहिल्या बाळासाठी, दुसऱ्या बाळासाठी, दुसरी मुलगी असेल तर 3 मुली असतील तर समजा तिसऱ्या मुलीसाठी अर्ज करताय का दुसऱ्या मुलीसाठी, ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. आणि कुटुंब नियोजन प्रमाणपत्र तुम्हाला आताच काढायची गरज नाही, निवांत काढलं तरी चालेल, परंतु हे डॉक्युमेंट लक्षात ठेवा, मी पुढे सांगणार आहे, लिस्ट यादी सगळी देणार आहे. आता आपण बँक खात्याशी संदर्भात सगळ्यात महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत, कारण बँक खातं कसं तुम्हाला ॲड करायचं. बघा, तिथं तुम्हाला सोबत नाव, खाते आणि बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. पहिले तर बँकेची IFSC code टाकायचा आहे, परत शाखेचं नाव टाकायचं आहे, बँकेचं खाते क्रमांक पहिल्यांदा टाकायचा आहे.
तुम्हाला पहिल्या अक्षर ह्याच्यात बँकेचं खाते क्रमांक, नंतर IFSC code, नंतर शाखेचं नाव असं टाकायचं आहे. नंतर लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभार्थीसाठी अर्ज केलेला आहे, तुम्ही तिसरा हप्ता घेताय, पहिला हप्ता घेताय किंवा पाचवा मोठा हप्ता 75,000चा घेताय, ते तुम्हाला जर टाकायचं आहे. आणि खाली बघा, तुम्हाला अजून हे सुद्धा दिलेलं आहे की मी याद्वारे प्रमाणित करतो की वरील नमूद केलेली सर्व माहिती परिपूर्ण आणि अचूक आहे, त्यामुळं मी या सगळ्यासाठी जबाबदार राहील. हे काय नसतं, तुम्ही सही करून जावा, पुढे सगळं ऑटोमॅटिक होऊन जाईल. आता हा फॉर्म अजून पुढे आहे, पुढे कंटिन्युअस व्हिडिओ पहा, कारण खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. सोबतच मित्रांनो, काही मी लिंक तुम्हाला दिलेल्या आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 50% ऑफ मिळेल, जसं साडी असेल, ज्वेलरी असेल, अजून जर तुम्हाला काही शूज घ्यायचे असतील, शर्ट पॅन्ट जर घ्यायचे असेल, माझी व्हिडिओमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये 15% ऑफ आहे, तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. बघा, तुम्हाला खाली अंगणवाडी सेविकांना भरावायची माहिती. आता हे अंगणवाडी का सेविका हे भरतील. आता तुम्हाला हा फॉर्म आहे तो अंगणवाडीमध्येच मिळणार आहे आणि जमासुद्धा अंगणवाडीमध्येच करायचा आहे. बघा, पहिलं अंगणवाडी सेविकाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, ज्या तुमच्या इथं असतील त्या, त्यांचा नंबर, त्यांचं अंगणवाडी केंद्राचं नाव, क्रमांक, त्या केंद्राचं नोंदणीचं तुम्ही जे काही लाभ घेताय त्या दिवशीची तारीख, गाव कुठलं आहे, तालुका, जिल्हा आणि पिनकोड. आता तुम्हाला कागदपत्र बघा, लाभार्थ्याचं आधार कार्ड, बाळाच्या आईचं आधार कार्ड, लाभार्थी म्हणजे बाळाचा जन्म दाखला किंवा त्या मुलीचा जन्म दाखला म्हणू शकतो आपण. बाळाचं म्हणजे छोटा असतं, मुलगी मोठी असेल तर तुम्ही मुली म्हणू शकता डायरेक्ट. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे तुम्ही ती तुम्हाला जोडायचं आहे. निवासी किंवा रहिवासी पत्त्याचा पुरावा म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा तुम्ही काही देऊ शकता. शाळेचं बोनाफाईड प्रमाणपत्र जर शाळेत मुलगी असेल तर, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र डॉक्टरकडून पाहिजे. आणि पाचवा हप्ता घेताना अविवाहित असल्याचा लाभार्थी म्हणजे मुलगीचं लग्न नाही झालं पाहिजे 18 वर्षापर्यंत. जर 18 वर्षापर्यंत मुलीचं लग्न झालं तर तुम्ही पाचवा हप्ता घेऊ शकत नाही, लक्षात घ्या. अंगणवाडी का सेविकांनी सादर अर्जाचा दिनांक अंगणवाडी का सेविका इथे टाकतील आणि नंतर तुम्हाला एक पोच पावती तिथं अंगणवाडी का सेविका तुम्हाला देणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं पर्यवेक्षिका यांनी भरावायची माहिती. अंगणवाडिकामध्ये दोन माहिती आहे, अंगणवाडी का सेविका आणि पर्यवेक्षिका दोन्ही असतात. तर त्यांनी आता इथं माहिती भरायची आहे की यांनी फॉर्म भरलेला आहे, तर श्री श्रीमती काय असतील तर यांनी या फॉर्ममध्ये दिलेल्या माहितीची पडताळणी केली, म्हणजे त्या फॉर्मची पडताळणी करतील, सगळे अर्ज वगैरे ते सादर करून तुमची जी काय आहे ती त्याच्यावरती सही करून तुम्हाला अशी पोचपावती देतील. ही पर्यवेक्षकांचं नाव आणि स्वाक्षरी, त्या तुम्हाला असं एक पावती देतील की तुम्ही आता अर्ज भरलेला आहे आणि तुम्ही म्हणजे सक्सेसफुली तुम्ही सबमिट केलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे काही अपडेट्स ह्याच्यावरती नियम मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, एक मुलगी किंवा दोन्ही मुलगी या योजनेचा लाभ घेता येईल, मात्र आईवडिलांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे. 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगा आणि मुलगी आहे, त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीला किंवा जुळ्या मुलांना ही योजना लागू राहील. यावेळी पालकांनी कुटुंब नियोजन शस्त्र करणे आवश्यक आहे, त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला मुलगी मुलगा असेल तरी चालेल. आता बघा, लाभार्थी कुटुंबाचे महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे महाराष्ट्राचा तो रहिवासी असला पाहिजे. लाभार्थ्याचं बँक खाते महाराष्ट्रात असणं आवश्यक आहे, महाराष्ट्रातल्या कुठल्याही एका बँकेत त्यांचा खाता असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं, त्यामुळं उत्पन्नाचा दाखला सुद्धा काढताना व्यवस्थित काढून घ्या. सोबतच तुम्हाला हे सुद्धा सांगतो आहे की ह्या ज्या योजना आहेत त्या सरकारनं खास गरजू लाडक्या बहिणीसाठी काढलेल्या आहेत. जसे लेक लाडकी लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यांनी फॉर्म भरले, तसं मला सुद्धा वाटतं की लेक लाडकी योजनेमध्ये सुद्धा सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा भरपूर लाडक्या लेकींना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. 5,000, 6,000, 8,000, 10,000 तिथं मिळत आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की ही योजना खूप महत्त्वाची आहे आपल्या मुलींना शिकवण्यासाठी, त्यांच्या पुढं जे भविष्यासाठी आपण वापरणार आहोत. सोबत जर कुठल्या लाडक्या बहिणींना शिकायला पैसे कमी पडत असेल तर ते या योजनेअंतर्गत पैसे कमवू शकतात आणि म्हणजे त्यांना मिळू शकतात आणि त्या स्वतः शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सोबतच बघा, याच्यामध्ये काही महत्त्वाचे मी तुम्हाला आता कागदपत्र सांगितले, ते कागदपत्र क्लिअर कट काढून ठेवायचे. तुम्हाला कुठलाही उशीर करायचा नाही आहे, आजच जायचं आहे. आज आता तुम्हाला माहिती आहे सगळं व्यवस्थित चालू आहे, ते आज पटकन जायचं. मी जेवढे कागदपत्र सांगितले तेवढे सगळे कागदपत्र काढायचे, कागदपत्र जमा करायचे कुठं तर अंगणवाडी का सेविका ह्यांच्या इथेच जाऊन तुम्हाला फॉर्म पण घ्यायचा आहे. तो फॉर्म तुम्हाला तिथेच भरायचा आहे आणि तिथेच तुम्हाला तो फॉर्मसुद्धा जमा करायचा आहे. लक्षात घ्या, तुमची मुलगी पहिलीला असेल चालेल, पाचवीला असेल चालेल, सातवीला असेल चालेल, 18 वर्षाची जरी असेल तरी चालेल, परंतु ती 2023 नंतर पाहिजे. लक्षात घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. नियमावली ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता ज्यांना ज्यांना हा फॉर्म पाहिजे त्यांनी फॉर्म पाहिजे असेल ह्या किंवा नुसतं आम्हाला फॉर्म द्या असं तुम्ही जर लिहिलं तर मी त्याला लिंक तुम्हाला देण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि जर तुम्हाला हा फॉर्म इथं माझ्याकडे नाही भेटला तर तुम्ही तुमच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्हाला सुद्धा हा फॉर्म तुम्ही घेऊ शकता. सोबत बघा, बँक खात्याशी एक महत्त्वाची अपडेट. बँक खातं तेच द्या जे चालू आहे, आत्ता तुम्ही काढलेलं आहे, जे त्याच्यामध्ये बँक अकाउंटला तुमचा आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल लिंक आहे. आणि कारण तुमचं हे जे पैसे आहेत ते DBT थ्रूच येणार आहे, डायरेक्ट आधार कार्ड नंबरवरनं. त्यामुळं लाभार्थ्याचं ते आईवडिलांचं ते तुम्ही अकाउंट द्यायचं आहे, लाभार्थीचं नाही, कारण 18 वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय तुमचं अकाउंट निघत नाही. त्यामुळं लक्षात घ्यायचं, आईवडिलांचं द्यायचं आहे, कारण आईवडील जाणकार असतात, त्यामुळे त्यांचं तुम्हाला बँक अकाउंट तिथं द्यायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यांचंसुद्धा सगळं व्हेरीफाय व्यवस्थित असेल तरच द्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.